कढीपत्त्याच्या पानाला
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आता आपण आलो आहोत कासारसाईला, जयेशच्या सासरवाडीला. आणि आता बघा आपण शेतावर आलेलो आहोत, रानात आलेलो आहोत.
राहणार
आणि हे बघा कांद्याचे शेत बघा.
शेत आहे इथं.
आणि इकडे बघा ही वेडी झाली कढीपत्त्याचं झाड बघून. ए फुकट जास्ती काढू नको. हे बघ किती काढलाय बघा कढीपत्ता.
आणि आम्ही इकडं आहे. फुकट तर चांगला लागतो. घेऊ का कढीपत्ता मग आपल्याला?
घे.
याला आता.
किती काढला कढीपत्ता बघू. हे कसले शेंगा आहेत? वालाच्या का? हे वाला शेंगा आहेत. आंब्याचे झाड बघा मित्रांनो, बोनसाईड झाड आहे आंब्याचं. कैऱ्या आलेल्या आहेत झाडाला. समोर पण आंब्याचे झाड आहे मित्रांनो. आणि इकडे बघा कैऱ्याच कैऱ्या. अरे पडशील रे.
गाडी.
कैऱ्या बघून बघा राखी वेडी झाली.
अख्खं झाड भरलंय मित्रांनो कैऱ्यांनी. हे बघा बोनसाय, सगळी बोनसाय झाड आहेत. आणि असं बघा कांद्याचं शेत. त्यांचं फोटो सेशन चालू झालंय. आणि पूर्ण बघा हिरवगार जंगल.
आणि काय
कैऱ्या बघा मित्रांनो, हे सगळे वेडे झाले कैऱ्या बघून.
तिकडे तर बघ.
हो.
हो हाय.
काढल्या का नाही? काढा काढा.
काय काढायचं?
कैऱ्या काढा.
काढल्या. तुला काढल्या का काढल्या असेल?
पुढे विहीर पण होती ना इकडं.
ती तिकडे आहे.
लय कैऱ्या आहेत.
इकडे बघा अजून कैऱ्या लागलेल्या झाडांना.
हम्म?
काय विरेश, हो विरेश, कसं वाटतंय शेतावर?
चला गोंड्याच्या शेतात जाऊ, गोंड्याच्या.
कसं वाटतंय?
आमचं.
तुमचं आहे का? बापरे, मला माहितीच नव्हतं.
लय विकत.
माझी पोरगी करायला लागली.
किती पोरगी करायला लागेल, पोसावं लागेल तिला.
इकडे पण बघा कांद्याचं शेत आहे,
जसं कसं गेलं.
पूर्ण सगळीकडे कांद्याचं शेत आहे मित्रांनो. चला मग अजून पुढे जाऊ. तर बघा मित्रांनो, असं आहे शेत कांद्याचं. आणि आता बघा आपण आपल्या ब्लॉगवर पहिल्यांदाच आपण शेतातला कांदा काढताना व्हिडिओ काढतोय.
कांदा
बघा,
त्या भाजीला चार पाच
कसं
अख्खा कांदा
हा बघा कांदा काढलेला आपण.
वाटतं का? आपल्याला चार पाच कांदा, मोठे मोठे कांदे भाजीला होतील.
चला अजून पुढे काढू या.
ह्या इकडचा एक घ्या मोठा.
इकडे नाही काढायचा, आता मी काढीन.
हा,
हा, विरेश पण आलेला बघा. अजून एक काढू आपण कांदा.
हा बघा, हा एक मोठा आहे
अजून एक काढलेला आहे. चला या.
आणि हा एक.
ह्या साईडला, ह्या साईडला चला.
कुठे?
चिकूच्या झाडाखाली विहिरीजवळ.
सगळ्यांच्या शेतातले काय दोन एक दोन एक दोन काढून द्या.
एक मागाशी कांदा झाले काढून, ते काय गोणी भरून ठेवले ना. हा बघ, इथनं दिसेल तुला कांदाच कांदा ह्या साईडला.
हो, इथे काय?
आता हे आलं आपण ह्या दुसऱ्या शेतात.
चांगले हिरवे हिरवे घ्या, पातीची भाजी करायला होईल.
या
आता फुलं पुढे बघ.
ह्याला पण घ्या, ए ह्याला पण घे.
ते आपण विहिरीजवळ जाऊया.
चला
आपण आलो तेव्हा आंबे जास्त होते.
आंबे जाम होते, चिक्कू पण केवढे होते, कोबी त्यांनी काढल्या होत्या.
चिकू ना आता असंच जाऊ रिटर्न तिकडे.
चला आता खाली.
तू लक्ष
गोंड्याच्या झाडीत जाऊ, गोंड्याच्या झाडीत.
तिकडे पण बघा कांद्याचे शेत आहे.
हे बघ लिंबाचे झाड,
हे बघा आता आपण हे काढलंय. चला
बघू दाखव.
लिंबू,
लिंबू,
तर बघ इथे लिंबू आहे.
हे लिंबू नाही, लिंबू
हा बघ, इथे लिंबू दाखव.
लिंबू.
इथे लिंबू दाखव.
लिंबू म्हणतात त्याला.
बघ नाही बघ कोपऱ्यात आहे.
लिंबू आले का?
एकच लिंबू आहे कोपऱ्यात.
हा, हे का छोटे छोटे आले.
हा इथं आहे ना मोठा.
कुठे?
हे काय इकडे पण आहे छोटे छोटे,
हा का समोर समोर.
हे बघ
आता भर येतोय.
इथे बघा लिंबू आले.
आता काप.
अजून छोटे आहेत मित्रांनो, नंतर काढू आपण.
चल आता
या
मोठे असते ते घेतले असते, छोटे छोटेच आहेत, हिरवे ते पण.
पुढे जाऊ. चला.
नाही काढू नका तो.
हिरवा आहे, नाही झालेलं नाही.
हे बघा चिकू झाड,
चिकू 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 चिकू. हा बघ, हा बघ इथे चिकू चिकू चिकू.
चिकू चिकू तिकडे लागलाय.
इकडे इकडे चिकू लागले बघा.
मी नाही पकडणार, मी पकडायला नाही सगळं.
हे धर,
चिकू आहेत पण कच्चे आहेत मित्रांनो, पिकल्यावर आपण येऊ काढायला. इकडे बघा विहीर बघा, आणि हेलिकॉप्टर आलेला आहे आपल्या शेतावर बघा.
हा येऊ द्या.
ये ये बघा आपल्या शेतावर हेलिकॉप्टर आलेले बघा. झूम करून दाखवतो. इकडे इकडे
तू निघाला, हात लावला तर हलकं झाला हातात.
घे घे घे.
गेला तो हेलिकॉप्टर.
तो ठेव, ह्याच्यात ठेव, तांदळात ठेव, झाला तर झाला. धर वीरू धर.
ए, चल
कशाला काढलास?
अगं तो हात लावला तर आतच झाला.
हे बघ कैरी.
ही झोपडी पण, ही शेतातली झोपडी पण.
<laughs> मला दिलं. वीरू चल.
चल इथनं बाहेर पडा.
आता चला.
हे बघ काय.
हा, इथनं
हे बघा आपल्याला आता हे चिक्कू भेटलंय आणि आंबा भेटलाय.
ये सोनू ये.
चला
चल.
इथून जा.
गाई
चल मी चल वर्क करतो. अरे हे धर.
चल खाली चल, तू काकांसोबत जा, तू काकांसोबत जा.
मागे मागे ये. गाई म्हशीसाठी चारा ठेवलेला स्टॉक मध्ये.
आता हा चल आता पुढे
चला या.
तिथे कुठे चालले?
पुढे आपलं
गाईंना दाखवायला.
तिथे काय नाही,
जाऊया पुढे.
शेत तिथे आहे. इथे काय नाही, इथे काय नाही बाबू, इकडे चाल, इकडे जायचंय तिकडून.
इथे बघा शेण्या बघा, गोल गरगरीत बघा शेण्या. ये स्टॉक मध्ये ठेवलं बघ, स्टॉक तर नाही. हे घेतलं का आतमध्ये? चला पुढे जाऊ आपण.
हे गोठा आहे, गोठा.
हा, पिशवी लागेल आपल्याला. थांब, गाडी जवळ ठेवू आपण. हो, तुमची म्हैस.
ट्रॅक्टर मध्ये बसा.
छोटा ट्रॅक्टर.
आपल्याकडे आता मोठा ट्रॅक्टर आहे, तो कामावरतून येईल थोडं. चल.
हे आणि ही वीरेशची मैत्रीण, ही वीरेशची फ्रेंड आहे.
अरे कसलं बारीक येतो.
नाही.
छोटासा ट्रॅक्टर आहे बघा शेतीच्या कामासाठी. आणि हे बघा पाणी, बोरिंगचं पाणी आहे मित्रांनो शेतीसाठी. हे असं पाणी जातं शेतीला. आणि बघा इथे गाई म्हशी, सगळी चिकूची झाडे आहेत मित्रांनो. ते समोर आंब्याची झाडे आहेत. हे काय मजा आली का?
आता गोंड्याच्या शेतात.
मस्त सावली आहे बघा मित्रांनो. असं असतं शेतातलं लाईफ बघा. आपल्या ब्लॉगवर पहिल्यांदाच शेतातलं लाईफ दाखवलं मित्रांनो. चला पुढे जाऊ अजून. हे बकऱ्यांसाठी बांधलेलं आहे मित्रांनो, तर त्यात बकऱ्या नाही आहेत. आणि बघा हे असं आवार आहे, हे ऊस आहे मित्रांनो. आणि बघा शेतातली घरं असतात. हे समोर बघा परत कांद्याचं शेत. काय विरेश, किती आंबे काढले? कैऱ्या किती काढल्या? कैऱ्या एकच?
एक.
अरे एवढ्या कैऱ्या आणि एकच काढल्यास
आणि तिकडं भरपूर आहे. काय तिकडं.
काय? समोर बघा फुलंच फुलं.
पाणी द्यायला तुला स्वतःला.
आणि तिकडे बघा आपली गाडी उभी आहे. झेंडू लावला मित्रांनो. आणि तिकडे आस्टरची फुलं आहेत. इथे झेंडू आहे आणि तिथे आस्टरची फुलं आहेत.
काढायचं का?
तर मित्रांनो, आपण आलो होतो जयाच्या सासरवाडीला आणि तिथे आपण सगळे शेतावरची कांद्याची शेती बघितली, ऊसाची शेती बघितली आणि फुलं बघितली. इथे बघा, माझ्या मागे फुलं बघा, झेंडूची फुलं बघा आणि तिकडे अस्तरची फुलं आहेत.
झेंडूची शेत.
आणि मित्रांनो, आता आपण शेताचा फेरफटका मारून झालेला आहे. तर मित्रांनो, हा जर छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांशी शेअर करा आणि मित्रांनो, जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आता आपण जाऊ संध्याकाळी कासारसई डॅमला.
परत भेटू नवीन व्हिडिओवर, नवीन जागेवर. तोपर्यंत मित्रांनो,
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.